जय शिवराय, स्वागत आहे तुमचं डे 4मध्ये. आणि आज आम्ही उज्जैन आज सोडेल आणि इथून पुढचा प्रवास असणार आहे आमचा. आणि त्याच्या आधी पहिला हे घ्यायचं आहे, प्रसाद घेऊया काहीतरी घरी न्यायला. तर लाडू जो इथं प्रसाद म्हणून लाडू मिळतो तर तो घेऊन जायचा आहे. तर लाडू घेतो आता आम्ही. तुम्हाला यावं लागेल न्यायला, नाही तर आमच्या घरी यावं लागेल प्रसाद घ्यायला. ठीक आहे. जाता आम्हाला एक कमान लागले, जय मल्हार मार्तंड मंदिर, क्षत्रिय मराठा समाज, जय भवानी जय शिवाजी. सपला विषय. MP मध्ये पण मराठी. इथनं आता आपल्याला जायचं आहे द्वारकाधीश मंदिरला. आता आपण आलो द्वारकाधीश मंदिरासमोर. आहे बद्रीनाथची कॉपी असल्यासारखं दिसतंय का? आता आपण आलोय द्वारकाधीश मंदिरजवळ. ती सेम टू सेम बद्रीनाथच्या मंदिरासारखी थोडीशी फार कॉपी दिसते. जो सुरुवातीचा जो भाग आहे असा. आता बस स्टेशनला आलोय आणि इथनं Maheshwarची बस पकडायची आहे. तिथं आपल्याला एक फोर्ट आहे, तो बघायला जायचा आहे. तर आता तिला हुडकूया, ते लागते बघूया आणि मग भेटू. आता आम्ही बस पकडल्या. आता बसनं Indore ला जाईल आणि Indore वरून मग Maheshwarला जाईल, कारण इथून डायरेक्ट Maheshwarला बस नाही आहे. तर जवळपास 60-65 किलोमीटरचा प्रवास राहील आता बसने Indore पर्यंत. इथून पुढे परत एक 50-60 किलोमीटरचा प्रवास असेल. तर चला, मामा काय बघायला बाबा माझा. या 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 लका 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 लका. आता आम्ही हाय इंडियाज मोस्ट क्लीनेस्ट सिटी असं ओळख असलेली Indore मध्ये आता आलोय आणि परत सोडायचं आहे Indore आपल्याला आणि परत यायचं आहे, कारण आता इथनं पहिला जायचं आपल्याला Maheshwarla आणि परत सोडायचं आहे घरला जायला.
आणि परत सोडायचा.
तर आमचा Indore मध्ये असं गोल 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 फिरणार आहे. मी कॅमेरा गोल गोल फिरवायला लागलो.
तर आता महेश्वरची बस पकडायची, मग महेश्वरला जायचं, तिथं आजचा दिवस काढायचा. उद्या पुन्हा तिथून ओंकारेश्वरची बस नाही आली तर ठीक, नाही तर पुन्हा तिथं Indore ला यावं लागणार आहे. तर चला बस पकडू. Guys, welcome to my channel, channel to my welcome. आपलं ते तिरुपतीसारखं झालं की. तर न्यूज अशी आहे, अपडेटेड न्यूज, की आता आम्ही हाय कुठं आहे महेश्वरमध्ये आलो आहे आणि आकाश भाई मॅप बघून आम्हाला जायचं आमचं डेस्टिनेशन शोधताना आणि शिवबाई नेहमीप्रमाणे पुढे पुढे पळताना.
मॅप नाही काय नाही पुढे पळतोय.
तर ठीक आहे, आलोय आता. आता आम्ही घाटाजवळ कुठेतरी रूम बघेल, तिथं जरा असं फ्रेश वगैरे होईल, त्यानंतर जेवण वगैरे करू. आणि शिवबाई दात घासू म्हणतंय.
अरे
अच्छा, कोलगेट घेऊ, कोलगेट, सॉरी कोलगेट घ्यायचं आहे. <laughs> मला वाटतं शिवबाई दात घासू म्हणाले. तर आता आम्ही रूम बघितल्या, घाटाजवळच एक रूम बघितले मस्तपैकी. आता फ्रेश वगैरे व्हायचं, नंतर जेवण जरा घ्यायचं. ओ my डोळे शोले. आणि काय बाकीचं आहे ते बघून घ्यायचं आणि उद्या सकाळी इथनं निघायचं. तर भेटू आपण आता जाणार आहे किल्ला बघा, फोर्ट बघायला, आणि त्यानंतर घाट पण बघायचं संध्याकाळी. नमस्कार. काय फोडायचं? हां, आता रूम वगैरे बघितली होती, जसं की तुम्हाला मागच्या व्हिडिओत बघितलं तुम्ही. तर आता फ्रेश वगैरे झालो आहे आणि आता आम्ही बाहेर आलो आहे. जवळपास दुपारचे नाही, सायंकाळचे 4 वाजले. आणि ठीक आहे ना, 4 आणि 4:15 एकच आहे, एक नाही, ठीक ठीक आहे, ठीक आहे.
तरी पण 4:15 वाजल्या, 4 वाजा 4:15. खरं काय ते सांगायचं, खोटं काय सांगायचं नाही.
हां मामा सांगा किती वाजले?
4:15 वाजले. माझा घड्याळ बंद पडतात.
4:15 झालेत. मामाचं घड्याळच नाही, मामा का वक्त नहीं सही चल रहा है.
बात सही है, बात सही है, बात सही है.
<laughs> बात तो सही है, बात बरं ठीक आहे. आता आम्ही चाललोय फोर्ट बघायला, Maheshwar Fort. तर तिथनं मग जाईल घाट बघायला. हा किल्ल्याचा बुरुज आणि ते इथून समोर गेल्यानंतर प्रवेशद्वार आहे. हे प्रवेशद्वार. पहिला गादी दर्शन करूया.
इथं स्मारक आहे अहिल्याबाई होळकर यांचा. हा आतला वाडा आहे. म्हणजे इतिहासात असा उल्लेख आहे की हा अहिल्याबाई होळकर यांचं निवासस्थान होतं आणि हे त्यांच्यासाठी पालखी ज्यावेळी त्यांच्यामध्ये बसून किल्ल्यामध्ये ये जा करत असायच्या आणि हे अजूनही ओरिजिनलच आहे. ही गादी असू शकते, इथं बसून शासन चालवत असतील. आणि हे चित्र आहे पूर्ण किल्ल्याचं. घाटावरून एक किल्ला अशा प्रकारचा दिसतो, एवढा मोठा विशाल असा. हा आतला वाड्याचा भाग आहे थोडा. आतमध्ये आता जायला इथून बंदी आहे त्यांची, मे बी काही कारणास्तव. तर हा सगळा आतला भाग आहे. हा त्याच अहिल्याबाई होळकरांचा वाडा आहे ज्यांनी हिंदू जे हे भारतावर जे आक्रमण झालं त्यानंतर मुघलांनी जी मंदिरं वगैरे तोडलीत त्या सगळ्या मंदिरांचे पुन्हा त्यांनी बांधणी केली, पुन्हा त्याची आपण म्हणतो बचाव केला. त्यांच्यामुळेच आपण केदारनाथ बघू शकतो अजूनसुद्धा, परत उज्जैन बघू शकतो, त्र्यंबकेश्वर बघू शकतो, सोमनाथ मंदिर अजून त्यांच्यामुळेच बघू शकतो आपण. हा पूर्ण शस्त्रसाठा आहे त्यावेळीचा. म्हणजे ह्या बंदुके असतील, हे हातीवर बसण्यासाठी आसन असेल, ढाल आहे, तलवारी आहेत, तोफगोळे आहेत, शिलालेख आहे, मोठे तोफगोळे आहेत. ही ती खोली आहे ज्या ठिकाणी 7 ब्राह्मणांच्याकडून 11,000 शिवलिंग बनवलं जातं दररोज. हे बंद आहे, हे खिडकीतून बघू शकताय. या ठिकाणी 7 ब्राह्मणांकडून 11,000 शिवलिंग दररोज बनले जातात 8 ते 10 या टायमिंगमध्ये.
वाड्यासमोरच ही एवढी मोठी तोफ आहे आणि या तोफेमध्ये अजून सुद्धा गोळा आहे. तर आता इथून खाली जाऊ आपण घाटाकडे, घाटाच्या दिशेला. तर ॲक्च्युली एंट्री तिथून पण असू शकेल, कारण आम्ही आलोय ह्या साईडून
हे किल्ला का घाट आहे.
आणि पूर्ण Narmada घाटावरच किल्ला वसलेला आहे. वाड्यासमोर आल्यानंतर असं भव्य असं मंदिर बघायला मिळते आणि त्याच बाजूला हा ह्याचा Narmada नदीचा घाट. खतरनाक. इथे महादेवाचं मंदिर आहे. किल्ल्याच्या समोरच मंदिर आहे आणि ही किल्ल्याची भिंत आहे.
तरी पण मी तुला म्हणतो प्रायव्हेट आहे म्हणूनच राहिले. तिथं पायऱ्या आहेत इथं खाली उतरायला गॅरंटी. कसं पण असू दे, पण राखले हे महत्वाचं आहे.
बंद केलं.
मला राजस्थानला आले वाटायला वाटत नाही तुला.
हे नक्षीकाम बघा नुसता, खतरनाक नक्षीकाम आहे यार. इथं राम मंदिर आहे.
हे बघा हत्ती वगैरे काय नक्षीकाम केलेलं आहे यार. प्रमुख आकर्षण नक्षीच आहे इथली. हा किल्ल्याच्या बाजूचा पूर्ण घाट आहे आणि समोरची Narmada नदी. पात्र एवढं मोठं आहे बाप. आता आम्ही तिकीट काढलेत 50-50 रुपयाची. तिथे एक बाणेश्वर मंदिर आहे, हां ते तर ते आपल्याला आता बघायचं आहे. मग आता बोटमध्ये बसून आपल्याला जायचं आहे. तर चला आता Narmada नदीवरचा तुम्हाला सफर दाखवतो आणि आम्ही पण एन्जॉय करतो. आता की नाही आम्ही बोटमध्ये बोट हे पाणी दिसते काय? This is a Narmada, भारतातील सर्वात मोठं पात्र असणारी नदी Narmada नदी. आणि जसं की मगाशी सांगितलं मी, कुठे गेलं, हां तिथं मंदिर आहे, सॉरी ते नाव आहे ती, हे शंकरचा आडवा आहे, हां तिथं मंदिर आहे, ते आपल्याला बघायला जायचं आहे. हे 50-50 रुपये दिलेत, तिकीट काढलेत आम्ही. आणि आता बोट भरायला आल्या एक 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 करून, ते झाले की आपण जाऊ. चला तोपर्यंत तुम्ही हा नदीचा व्ह्यू बघा. आता बोट आमची गाडी हल्ल्या स्टेशनवरनं आणि आता आम्ही चाललोय बरोबर त्या मंदिरकडे. हे आता मंदिराजवळ आलोय, पूर्ण पाण्यात आहे मंदिर.
हा मेन घाट असेल काय? हे नावाला अल्ट्राटेक लावलं इथं, म्हणजे नाव अजिबात तुटणार नाही आणि बुडणार पण नाही. नावाला अल्ट्राटेक लावले सिमेंटनं, नाव बुडणार नाही अजिबात. खाली नाम काफी आहे. आता नदीतनं जाऊन आलोय आणि आम्ही एक भूक लागली जरा म्हणून घेतलंय. हा हे बघा पेरू घेतलाय.
चटणी क्लास आहे, चटणी क्लास आहे, क्लास चटणी क्लास एक नंबर.
मामा चव कशी आहे? हा तोंडाला पाणी आले आता. थांब खाऊ का? खातो.
अक्षयाचा आज शनिवार आहे, अक्षया मिस करणार आहे. सॉरी संकष्ट.
मला एक कामात दिले
हे बा, हे काय घेऊन फिरायला
मस्त आहे. या अक्षरला आम्ही बिना चटणीच दिले कारण जरा उपवास मोडा नको.
बिना चटणीचं.
भाऊ आहे आपला, भावाला देव पावलाच पाहिजे. तर
आता तू
खुद को भगवान समजताय?
मग नामी.
शंकर आहे म्हणून म्हणतो शंकर भगवान. होय जा, आम्ही नाही मानत.
ही देवाची पूजा असते, ते मुळात देव
हा हे महत्वाचं.
दत्तू
इकडे इकडे जवळ ये, जवळ ये. बोल. हा दत्तू दा, दत्तू दा सुपर पॉवर.
सुपर पॉवर,
हा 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 दत्तू सुपर पॉवर आहे.
सुपर पॉवर
तो हा जत्रामध्ये दत्तू आहे की नाही, त्याचं मार्केट हे खाणार आहे
हा हा
दाढीवाला पोरगा.
दत्तू.
हे मुला.
आता आकाशला आणि शिवबाईला विचारूया की त्यांना हा किल्ला कसा वाटला. आकाश, तुला किल्ला कसा वाटला?
किल्ला एक नंबर आहे, मस्त आहे किल्ला. जे ज्या ह्या राजघराण्याने किल्ला जपून ठेवला आहे की नाही, मस्त प्रायव्हेट सेक्टरच्या अंडर आहे हो आणि मस्त किल्ला ठेवलेला आहे. ते जुनी बांधकामं, नंतर जुनं रिस्टोरेशन जसं केले त्यांनी, किल्ला अजून सुद्धा बघितलं की नाही असं वाटतं की त्याच काळात आलोय आपण. असं एक नंबर वाटतंय त्या काळात आल्यासारखं. त्यानंतर हे आत गेलं नाही, हे आता दिसते समोरचं, त्यापेक्षा आपण आत गेले की त्या डबल एवढं भारी वाटतंय की नाही, काय बोलण्यात तिला आता बोलण्यात व्यक्त करू शकत नाही मी, एवढं मस्त किल्ला आहे. त्या नक्की येऊन बघा तिथं किल्ला.
Okay, thank you Akash. Shivbai,
या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणायला गेलं तर एक मात्र की हा किल्ला सरकारच्या स्वाधीन आहे, प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे, त्यामुळे जसं आहे तसं ठेवण्यात आलं. नशीब हा किल्ला म्हणजे जे राजधानीचे हे आहे ठिकाण आहे ते सरकारच्या अधीन आहे. प्रायव्हेट प्रॉपर्टी असल्यामुळे यांनी म्हणजे रिस्टोरेशनचा तर भागच नाही, पण जसं आहे तसंच ठेवलेलं आहे, काही विषय नाही. काही तुम्ही जर बघण्यात आला तर खरोखर मस्त आहे, बघण्याजोगता आहे. अहिल्याबाईंनी जी मंदिर बांधली किंवा त्यांच्या वाडवडिलांच्या ज्या त्यांनी त्यांच्यासाठी पण मंदिर आहेत, म्हणजे त्यांच्या स्मरणार्थ पण मंदिर आहे, ती पण बघण्यासाठी आहे. त्यांचा राजवाडा आहे बॅक साईडला, किंवा त्यांनी जे म्हणजे सिंहासन होतं त्यांचं, किंवा जे देवघर होतं, देवघरातल्या मूर्ती वगैरे आहेत तशा शोभनीय आहेत, अजूनही आहेत तशा आहेत. बघितलं तर तुम्हाला खूप छान वाटेल, काही विषय नाही, मस्त आहे. आणि घाटाचं म्हटला तर घाट विशेष घाट आहे, तुम्ही बघितलाच असेल आता घाट, ते काय बघण्या म्हणजे सांगण्याचा शब्द नाहीत सांगण्याचा.
तर आता आम्ही आहे Narmada घाटावर आणि माझ्या मागं बघू शकताय हा फोर्ट आहे अहिल्याबाई होळकर यांचा, तो आता आपण बघितलेला आहे. त्यानंतर आता हा आपण घाट पण बघितलेला आहे. तर किल्ल्याबाबतीत बोलायचं झालं तर किल्ल्याचं जे नक्षीकाम आहे ते खरंच सांगतो दुर्लभ आणि अप्रतिम असं नक्षीकाम आहे. आणि हा किल्ल्याची दिवारे अजूनसुद्धा आहेत त्याच ताकदीने उभ्या आहेत. हा 317व्या शतकातला हा किल्ला आहे, जवळपास 400 वर्ष झालीत तरीसुद्धा हा आहे असा उभा आहे. आणि अहिल्यादेवींबद्दल आपल्या मनातला आदर किती आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कारण त्यांनी आपल्या धर्मासाठी आणि आपल्या पूर्ण देशासाठी खूप काही बलिदान केलेलं आहे, खूप काही त्यांनी केलेलं आहे. त्यांचं कर्तव्य भरपूर मोठं आहे, बोलावं तितकं कमी आहे. तर खरंच सांगतो, या पहा आणि तो इतिहास त्यावेळीचा काळ आठवा. खरंच तुम्हाला पूर्ण म्हणजे माझ्याकडे शब्द नाही आता, खरंच क्लास आणि परफेक्शनिस्ट आणि मस्ट रिकमेंडेड फ्रॉम मी. या बघा. Thank you. घाटाच्या डाव्या साईडला आता काशी विश्वनाथ मंदिर आहे, त्याचं आपण दर्शन घेऊ. काशी विश्वनाथच्या डाव्या बाजूला आल्यानंतर असे अनेक मंदिर आपल्याला बघायला मिळतील.
हे मस्तपैकी रूफ काम केलेलं आहे. इथे श्रीरामदत्त मंदिर आहे. आता आलोय रूमवर आम्ही आणि जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. वाडा वगैरे सगळं पूर्ण बघितला, त्यानंतर घाट पण बघितला. तर आजचा हा दिवस आपला इथेच संपेल. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि तुमचे विचार आमच्यासोबत कळवा, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून हा व्लॉग सगळे बघतील आणि आमच्यासोबत कनेक्ट व्हा इथून पुढच्या व्लॉगसाठी. Day 4 आज आपण इथे संपू. Day 5ला आपण भेटू उद्या. शुभरात्री, राम राम.